केंद्र सरकारचे नशामुक्त भारत अभियान सुरू आहे, पण ज्यांच्यावर हे अभियान यशस्वी करण्याची जबाबदारी आहे, तेच पोलीस सध्या तरुणांना नशेच्या मायाजालात ओढतायत. पुणे एलसीबीच्या पथकाने चार दिवसांपूर्वी शिरूर येथील गॅरेज चालक शादाब शेखला एक किलो ड्रग्जसह अटक केली. त्याच्याकडील मालाची किंमत होती तब्बल दोन कोटी रुपये. हे ड्रग्ज कुणी दिले, कुठून आले, कसे आणले, हा तपास सुरू असताना मात्र पोलीस चक्रावले. या ड्रग्जचा माफिया दुसरा तिसरा कुणी नसून आपल्यातलाच एक पोलीस कर्मचारी आहे, हे तपासात समोर आले. बक्कल नंबर बावीसशे पाच, नेमणूक Ahilyanagar स्थानिक गुन्हे शाखा, नाव शामसुंदर विश्वनाथ गुजर. या नगरच्या एलसीबीतील पोलिसांनी ड्रग्ज वितरणाचा हा सगळा प्लॅन आखल्याचे समोर आले. हे सगळे धक्कादायक आहे. संगमनेरचे आमदार अमोल खताळ व श्रीगोंद्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी गेल्या महिन्यात हिवाळी अधिवेशनात नगरच्या पोलिसांची कुंडली मांडली होती. नगरचे काही पोलीस किती करप्टेड आहेत हे त्यांनी तारांकित प्रश्नात सांगितलं होतं. परंतु आता थेट पुराव्यासह पोलिसांचे काळे कारनामे समोर आल्याने पोलीस दलातच नाही तर सामान्यातही खळबळ उडाली आहे. कोण आहे हा गुजर? तो कसा ड्रग्ज रॅकेट चालवायचा? गुजरमुळे इतर पोलिसांचं टेन्शन का वाढलंय? हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पुणे एलसीबीने सतरा जानेवारीला शिरूर शहरात एक कारवाई केली. शादाब शेख या गॅरेज मालकाला पकडलं. त्याच्याकडे तब्बल दोन कोटींचं एमडी नावाचं ड्रग्ज सापडलं. त्यानंतर सखोल तपास सुरू झाला. ड्रग्ज कुणी दिलं, कुठून आणलं, या प्रश्नाच्या उत्तरांची एक एक साखळी सोडवली जाऊ लागली. हा गुन्हा पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे घडला असला तरी त्याचे सगळे धागेदोरेही अहिल्यानगरपर्यंत आले. सुरुवातीला शादाबच्या तपासात नाव आलं पारनेर तालुक्यातील माऊली शिंदे यांचं. शिरूर पोलिसांनी मग माऊली शिंदे व त्यांच्या पंटरला उचललं. माऊली शिंदेकडून नऊ किलो सहाशे पंचावन्न ग्रॅम ड्रग्ज सापडले. आता हा माऊली शिंदे या धंद्यातला फक्त एक प्यादा होता. खरा मास्टरमाइंड अजून पडद्याआड होता. माऊलीकडे सापडलेले सुमारे साडे नऊ किलो आणि शादाबकडे सापडलेले तब्बल सव्वा किलो म्हणजेच दहा अकरा किलो ड्रग्ज पुरवणारा कोणी तिसराच होता. बरं, दहा किलो ड्रग्ज म्हणजे बाजारभावानुसार सव्वीस कोटींचा माल. होय, सव्वीस कोटी. पुणे एलसीबीने अखेर थर्ड डिग्रीत माऊली शिंदेचं तोंड उघडलंच. त्यानं हा माल नगर एलसीबीत कार्यरत असलेल्या श्यामसुंदर गुजरकडून आणल्याचं सांगितलं. माऊलीच्या या स्टेटमेंटनं पोलीसही चक्रावले, कारण अवैध धंद्यावर कारवाई करण्याचं काम स्थानिक गुन्हे शाखेकडे असतं. पण नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्याच एका पोलिसानं हे ड्रग्ज रॅकेट चालवलंय यावर पोलिसांचा लगेच विश्वास बसेना. अखेर तांत्रिक तपास करण्यात आला. माऊली शिंदेनं सांगितलेल्या तारखांचे मोबाईल लोकेशन ट्रॅक करण्यात आले. त्यात मात्र पोलीस कर्मचारी श्यामसुंदर गुजरचा सहभाग आढळला. पुणे एलसीबीने लगेच अहिल्यानगरमधील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आतापर्यंतचा सगळा तपास दाखवला. पुणे एसपींचा आदेश घेऊन पुणे पोलीस मंगळवारी वीस जानेवारीला पहाटेच नगरला पोहोचले. श्यामसुंदर गुजर हा नगर एसपी ऑफिसमधील एलसीबीच्या कार्यालयातच ड्युटीवर होता.
तेथेच त्याला ताब्यात घेण्यात आले. नियंत्रण कक्षात नोंद करून त्याची वरात थेट पुण्याला नेण्यात आली. शामसुंदर गुजरला ताब्यात घेतल्याची बातमी पोलीस दलात वाऱ्यासारखी पसरली. कोण शामसुंदर गुजर, ड्रग्ज प्रकरणाशी त्याचा संबंध काय, अशा चर्चा सुरू झाल्या. गुजरच्या काही जिगरी मित्रांकडे फोनाफोनी सुरू झाली. गुजरचे पोलीस दलातील काळे कारनामे या निमित्ताने चर्चेत आले. गुजर हा पूर्वी पारनेर पोलीस ठाण्यात कार्यरत होता. तेथे मावा गुटखा तस्करांशी त्याचा संबंध होता. अवैध धंद्यावाल्यांकडूनही जास्त हप्ता घेण्याबाबत त्याच्या विरोधात तक्रारी होत्या. त्याच्या बदलीसाठी पारनेरकरांनी कित्येक निवेदनही दिली होती. अख्ख्या पारनेर तालुक्यात गुजर वादग्रस्त होता. अखेर त्याची बदली झाली, पण ही बदली बक्षिसी म्हणून त्याच्याच कामी आली. एवढा वादग्रस्त पोलीस कर्मचारी असूनही गुजरला थेट स्थानिक गुन्हे शाखेत पोस्टिंग मिळाली. आता त्याचा शंभर अपराध भरले व त्याला ड्रग्जच्या प्रकरणात अटक झाली. पुणे पोलिसांचा तपास आता सुरू झालाय. त्याला अजून कोणी मदत केली का? त्याने ड्रग्जचे रॅकेट कशा पद्धतीने चालवण्याचा प्लॅन तयार केला होता? हे ड्रग्ज कुठे विक्री होणार होते? त्यातून गुजरला किती पैसे मिळाले? याचा तपास पुणे पोलिसांनी सुरू केलाय. आता हे ड्रग्जचं रॅकेट गुजरने कसं सुरू केलं तेही इंटरेस्टिंग आहे. नगर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी पंचवीस किलो मेफेड्रोन म्हणजेच एम डी हे ड्रग्ज जप्त केले होते. हा सगळा मुद्देमाल पोलीस अधीक्षक व गुन्हे शाखेच्या निरीक्षकांच्या कस्टडीत कडेकोट बंदोबस्तात ठेवला होता. याच पकडलेल्या मालापैकी गुजरने दहा किलो ड्रग्ज चालाखीने बाहेर काढले. पंचवीस किलो माल दिसावा म्हणून जेवढे ड्रग्ज काढले तेवढेच मैदा आणून तो या ड्रग्जच्या बॅगेत भरला. आता हे गुजरला का शक्य झाले? तर जप्त केलेले अंमली पदार्थांच्या मुद्देमालाची जबाबदारीच त्याच्याकडे होती. पोलीस मुख्यालयात जप्त केलेल्या मुद्देमालासाठी स्वतंत्र कक्ष असतो. या कक्षाची चावीच गुजरकडे असल्याचं सांगितलं जातं. या विभागाचा सगळा पत्रव्यवहारही गुजरच सांभाळत होता. पण हे सगळं हळूहळू पोलीस तपासात पुढे आलंय. या कक्षावर स्वतः एस पी व पी आयचं नियंत्रण असतं, तरीही गुजरात शिरला कसा? दहा किलो एमडी बाहेर काढताना कुणाचीच नजर कशी पडली नाही? मैदा मिक्स करून ठेवल्यावरही तपास कसा झाला नाही? शिरूरपर्यंत एवढा मोठा मुद्देमाल पोहोचला कसा? एकट्या गुजरचे धाडस आहे की कोणी वरिष्ठ अधिकारी यात आहे? हे प्रश्न या प्रकरणात थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दारापर्यंत घेऊन जात आहेत. गुजरने दहा किलो एमडी परस्पर चोरून त्याऐवजी मैदा भरल्याची कबुली दिली आहे. काही महिन्यांपूर्वी नगर एलसीबीने श्रीरामपूरमधून सुमारे सत्तर किलो ड्रग्ज पकडले होते. तेही गुजर जेथे ड्युटीला आहे तेथेच ठेवले होते. त्यामुळे तो मुद्देमालही पोलिसांना तपासावा लागेल, परंतु अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. हे सगळं प्रकरण बाहेर यावं एवढीच नगरकरांची अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? प्रत्येक पोलीस ठाण्यात असे कर्मचारी आहेत का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.